पाऊस चालू झाला आहे आणि पाऊस चालू होऊन जवळजवळ आता एक महिना होत आला आहे. पाऊस चालू होऊन एक महिना झाला किंवा 15 दिवस झाले की लहान मुलांमध्ये लगेच सर्दीचं प्रमाण वाढतं. लहान मुलांमध्येच काय तर मोठ्यांमध्ये सुद्धा सर्दीचं प्रमाण वाढतं. पण जर लहान बाळांना जर सर्दी झाली तर लहान बाळं खूप चिडचिड करतात, खूप रडतात. तर लहान बाळांना सर्दी झाल्यानंतर त्यांची कशी काळजी घ्यायला हवी, त्यांना कोणते घरगुती उपचार करायला हवे, हेच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. नमस्कार, मी Sujata Aaipan भारी या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 6 to 12 month म्हणजे 12 महिन्यापर्यंतच्या बाळाला सर्दी झाल्यानंतर त्याची कशी काळजी घ्यायला हवी किंवा तिला कोणते घरगुती उपचार करायला हवे, हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. माझी आता 2 वर्षाची मुलगी आहे आणि तिला ज्यावेळेस सर्दी होते त्यावेळेस मी तिला कशी काळजी घेते तिला किंवा तिला माझे स्वतःचे घरगुती उपचार मी छोटे छोटे घरगुती उपचार मी कसे करते, छोटे छोटे उपाय करून तिची सर्दी कशी बरी करते, हा एक्सपिरियन्स आज मी माझ्या ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. परंतु जर पहिल्यांदा जर तुमचं बाळ 6 महिन्यापेक्षा लहान असेल, म्हणजे बाळ जर 3 महिन्याचं असेल किंवा मग 4 महिन्याचं असेल किंवा मग न्यू बॉर्न बेबी असेल, 1 महिना झाला असेल तर बाळ फुल, तर त्या बाळांसाठी कशी काळजी घ्यायला पाहिजे किंवा त्यांच्यावरती कोणते घरगुती उपचार करायला हवे याच्यावरती मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. काय होतं, सर्दी झाल्यावरती लहान बाळांना जेव्हा सर्दी होते, सर्दी झाल्यानंतर त्याच्यावर जे आपण उपाय करतो किंवा त्यांची काळजी घेतो तर त्याचे टप्पे वेगळे आहेत. म्हणजे 3 महिन्याचं बाळ असेल किंवा 4 महिन्याचं बाळ असेल तर त्याची काळजी वेगळ्या पद्धतीने घेतली जाते किंवा त्याच्यावरचे उपाय हे वेगळे आहेत. आणि जर बाळ थोडंसं मोठं असेल, म्हणजे बाळ जर 6 महिन्याचं असेल, 6 महिन्यापासून तर 12 महिन्यापर्यंत असेल तर त्याचे जे घरगुती उपचार आहेत ते वेगळे आहे आणि त्याची काळजी आपण वेगळ्या पद्धतीने घेतो. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. 6 to 12 month म्हणजे 6 ते 12 महिन्यापर्यंतच्या बाळाला जर सर्दी झाली तर त्याची कशी काळजी घ्यायला पाहिजे किंवा त्याला कोणते घरगुती उपचार करायला हवे. त्याच्या आधी मी एक गोष्ट सांगते की जर बाळाला खूप सर्दी झालेली असेल, म्हणजे बाळाला सर्दी झाली आहे, ताप येतोय, कफ झालाय, खोकला झालाय आणि खूप सर्दी झाली आहे, 5 ते 6 दिवस झाले तुम्ही बाळाला घरगुती उपचार करताय परंतु बाळाची सर्दी कमी होत नाहीये, तर लगेच डॉक्टरला इन्फॉर्म करा आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्याची औषधं, त्याची मेडिसिन चालू करून द्या. आता आपण बघूया की बाळाला सर्दी झाल्यानंतर जेव्हा बाळाची पहिल्या टप्प्यामध्ये सर्दी असते तर बाळाला कोणते कोणते घरगुती उपचार केले पाहिजे. तर त्याच्यातला पहिला उपचार म्हणजे ज्यावेळेस बाळाला सर्दी होते आणि सर्दी झाल्यानंतर बाळाच्या नाकातून पाणी येतं किंवा मग बाळाचं नाक घरघर करतं, ज्या दिवशी तुम्हाला समजलंय बाळाला सर्दी झाली आहे, थोडंसं बाळाच्या नाकातून पाणी येते किंवा बाळाचं नाक हे गरगर करते, तर त्याच दिवशी रात्री संध्याकाळी बाळ जेव्हा झोपतं तर झोपल्यानंतर बाळाला व्हिक्सचा वास द्या. तर तो कशा प्रकारे द्यायचा, जे ब्ल्यू कलरचं व्हिक्स असतं म्हणजे जे मोठ्या माणसांचं व्हिक्स असतं ते व्हिक्स हे थोडंसं बोटावरती घ्यायचं आणि बोटावरती घेतल्यानंतर बाळाच्या नाकापाशी असा वास द्यायचा. बाळाचा श्वास, जो बाळ श्वास घेतं तिथे ती हवा बाळाच्या आपल्या हाताला लागते का ते बघायचं. ज्यावेळेस बाळ ते ज्यावेळेस तो विक्सचा बाळ जेव्हा वास घेतं त्यावेळेस बाळाचं नाक हे ओपन होतं किंवा मग बाळाची जी थोडी सर्दी झालेली आहे ती बाळाची कमी होते आणि मेन म्हणजे बाळ हे शांतपणे झोपतं. जे संध्याकाळचं रात्री बाळ झोपल्यानंतर जे सारखं सारखं नाक पॅक होतं आणि बाळ सारखं सारखं उठतं तर बाळ उठणार नाही. हे जवळजवळ ज्या दिवशी सर्दी होती त्या दिवसापासून तर जोपर्यंत सर्दी आहे तोपर्यंत दररोज संध्याकाळी झोपताना हा उपाय करा. हा खूप छोटा उपाय आहे. तुमचं 6 महिन्याचं जरी बाळ असलं किंवा 7 महिन्याचं जरी बाळ असलं तरी हा उपाय करून बघा. हा एकदम छोटा आणि सिंपल उपाय आहे, परंतु याचा खूप चांगला इफेक्ट होतो. मला याचा खूप चांगला अनुभव आहे. दररोज संध्याकाळी सर्दी झाल्यानंतर जोपर्यंत सर्दी आहे तोपर्यंत करू शकता. आता पॉईंट नंबर 2, घरगुती विक्स तयार करा. आता काय होतं, ज्यावेळेस आपण बाळाला विक्स लावतो, ब्ल्यू कलरचं किंवा लहान बाळांचं जरी विक्स असतं, छातीला लावलं किंवा मग जर नाकाला लावलं तर बाळ ही रडतात, म्हणजे आग होते, त्वचा त्यांची सेन्सिटिव्ह असते, आग झाल्यामुळे बाळ खूप चिडचिड करतात, खूप रडतात आणि त्या रडल्यामुळे बाळाची सर्दी आणखीन वाढते, कारण की डोळ्यातून पाणी येतं, नाकातून पाणी येतं, त्याच्यामुळे सर्दी आणखीन वाढतं, खूप चिडचिड करतात. त्यापेक्षा तुम्ही घरगुती विक्स तयार करू शकता. मी घरगुती विक्स कसं तयार करायचं याच्यावरती मी सेपरेट व्हिडिओ बनवलंच, पण पटकन सांगते की घरगुती विक्स कसं तयार करायचं. काय करायचं, एक छोटा पॅन घ्यायचा, छोटा पॅनमध्ये 3 ते 4 चमचे तूप घ्यायचं आणि त्या तूप गरम करायला ठेवायचं. गरम केल्यानंतर त्याच्यामध्ये 10 ते 12 कापूरच्या वड्या टाकायच्या. कापूरच्या वड्या टाकल्यानंतर वड्या टाकल्यानंतर ते खूप गरम होऊन द्यायचं. गरम झाल्यानंतर जो त्याच्यातून धूर निघतो तो जर तो धूर तुम्ही घेतला तरी समजेल का ही विक्सचा वास आहे, म्हणजे विक्सचा वास असतो तसा त्याचा धुराचा वास येतो. तो धूर झाल्यानंतर गॅस बंद करायचा, पॅन खाली घ्यायचा, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि ज्यावेळेस ते थंड होतं त्यावेळेस ते असं मलमसारखं होतं. थंड झाल्यानंतर रात्री झोपताना बाळाच्या तळव्याला, बाळाच्या छातीला, हाताच्या तळव्याला, पायाच्या तळव्याला त्याची छान मालिश करायची. बाळ जेव्हा झोपतं त्याच्यानंतर, परंतु फॅन बंद करायचा. फॅन बंद केल्यानंतर हाताच्या तळव्याला, पायाच्या तळव्याला मालिश केल्यानंतर बाळाला झोपी द्यायचं. त्याने काय होतं, बाळाच्या अंगामध्ये उष्णता निर्माण होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो तो विक्सचा वास येत असतो तो वास बाळाने घेतल्यानंतर बाळाचं नाक पण ओपन होतं आणि दोन्ही पण फायदे होतात. हा उपाय करून बघा, हा मला खूप युजफुल झालेला आहे. हा एक घरगुती विक्स तुम्ही तयार करून बाळाला लावू शकता. जरी बाळाला सर्दी झालेली नसली किंवा मग आता बाळ तुम्हाला वाटतंय वातावरण चेंज झालंय, म्हणजे पाऊस सुरू झालाय आणि वातावरण चेंज झालंय आणि असं वाटलं की तुम्हाला आपल्या बाळाला नेहमी सर्दी होते, तरी हे विक्स तयार करून तुम्ही एक 8 ते 10 दिवस जरी बाळाच्या छातीला किंवा बाळाच्या तळव्याची जरी मालिश केली तर बाळाच्या अंगामध्ये उष्णता निर्माण होते, जी बाळाला सर्दी होणार असते ती होत नाही. सर्दी झाल्यानंतर पण याचा उपयोग आहे, पण जर तुम्हाला असं वाटतंय की बाळाला वातावरण चेंज झाल्यानंतर नेहमी सर्दी होते तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. याच्यावरती संपूर्ण डिटेल माहिती आहे ती मी माझ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगेल.
तिसरा घरगुती उपचार म्हणजे बाळाला ओव्याची धुरी द्या. आता हा खूप पारंपरिक उपाय आहे, डॉक्टर याच्यासाठी रिकमेंडेड करत नाही, पण हा मी माझ्या बाळाला जेव्हा ती 6 महिन्याची होती, 6 महिन्यापासून तर 14-15 महिने होईपर्यंत मी तिच्यावरती हा यूज केलेला. हा खूप असा पिढ्यानपिढ्या चालत आलेला उपाय आहे, म्हणजे ओव्याची धुरी देऊन बाळाची सर्दी कमी करायची. तर पटक्यात सांगते की कशी बाळाला ओव्याची धुरी द्यायची. काय करायचं, बाळाला ज्यावेळेस तुम्ही 10 वाजता सकाळची 10-11 वाजता ज्यावेळेस बाळाला तुम्ही आंघोळ घालता, आंघोळ घातल्यानंतर बाळाला ओव्याची धुरी द्यायची. तर ओव्याची धुरी ही कशा पद्धतीने देतात, कोळसा आणायचा, म्हणजे जो लाकडाचा कोळसा असतो तो कोळसा आणायचा. किराणाच्या दुकानामध्ये तर नाही, पण पूजा भंडारामध्ये कुठं पूजेचं सामान भेटतं तिथं हा कोळसा भेटतो. कोळसा घेऊन आल्यानंतर लोखंडाची कढई असेल किंवा मग लोखंडाचा तवा असेल तर त्याच्यावरती तो गरम करायला ठेवायचा. आणि गरम झाल्यानंतर जेव्हा तो पूर्ण लाल होतो, लाल झाल्यानंतर तो खाली उतरायचा. आणि ज्यावेळेस तुम्ही बाळाला आंघोळ घालता, आंघोळ घातल्यानंतर बाळाच्या तोंडावरून एखादा कपडा ठेवायचा किंवा मग बाळाचं असतं किंवा मग स्कार्फ असतं, एखादा कपडा ठेवायचा. आणि जो लाल झालेला कोळसा आहे त्याच्यामध्ये थोडासा ओवा टाकायचा. ओवा टाकल्यानंतर जो धूर बाहेर निघतो तो बाळाला देण्याचा प्रयत्न करायचा. तो धूर जेव्हा बाळ घेतं त्यावेळेस बाळाचं नाक हे ओपन होतं आणि जे थंडी आंघोळ झाल्यानंतर बाळाला जी हवा लागते, गार हवा लागते, त्याच्यामुळे बाळाचं अंग पण गरम होतं, बाळाला एक चांगली स्टीम भेटते. आणि मेन म्हणजे जो ओव्याचा वास असतो तो खूप असा स्मेल, डार्क स्मेल असतो, त्याच्यामुळे बाळाचं नाक ओपन होतं. ज्यावेळेस तुम्ही धुरी देता त्यावेळेस बाळाला धुरी लागल्यानंतर बाळाचं नाक ओपन होतं आणि ओपन लागल्यानंतर बाळाचं जे अंग आहे ते गरम होतं, कारण की आपण आंघोळ घातलेली असते. आंघोळ घातल्यानंतर थोडासा गारवा बाळाला लागू शकतो, म्हणून बाळाला ही ओव्याची धुरी दिली जाते. पण ओव्याचा जो धूर असतो त्याच्यामध्ये एक स्मेल डार्क असतो, त्याच्यामुळे बाळाचं नाक ओपन होतं आणि सर्दी कमी व्हायला मेन म्हणजे मदत होते. आणि तुम्ही ज्यावेळेस इमिजिएटली झोपायला टाकलं, म्हणजे झोळीमध्ये किंवा मग पाळण्यामध्ये झोपायला टाका, त्याला दुसरीकडं म्हणजे हवेमध्ये नेऊ नका, कारण की जर तुम्ही बाळाला हवेमध्ये नेलं तर त्याचा उलटा उपयोग होऊ शकतो, म्हणजे बाळाला हवा लागू शकते आणि बाळाची सर्दी वाढू शकते. धुरी दिल्यानंतर पटकन झोपायला टाकायचं आणि जो तुम्ही गरम केलेला कोळसा आहे तर ती तवा असेल किंवा मग कढई असेल ती ती झोळी खाली ठेवायची, त्याने अजून धूर बाहेर पडतो आणि बाळाला त्यांनी धूर भेटल्यानंतर बाळाचं नाक ओपन होतं आणि बाळाला सर्दी कमी व्हायला मदत होते. जर शक्य असेल तर ज्यावेळेस तुम्ही झोळीखाली ज्यावेळेस तो कोळसा ठेवता तर शक्य असेल तर बाजरीचं पीठ त्याच्यामध्ये टाका. बाजरीचं पीठ टाकल्यानंतर जो तो त्याचा स्मेल येतो तो खूप डार्क असतो आणि त्याच्यामुळे बाळाला जे पडसं आलंय ते पडसं होत नाही, म्हणजे जो कप झालाय, गळ्यामध्ये जो कप अडकलेला आहे तो त्याचा कप कमी व्हायला मदत होतो. हा एक पारंपरिक पद्धत आहे, पण ही मला खूप यूज झालेली. 7-8 महिन्यापर्यंत ज्यावेळेस ती 3-4 महिन्याची होती त्यावेळेस पण आम्ही हा तिच्यावरती त्यावेळेस मी पण तिच्यावरती हा घरगुती उपचार करायची. खूप यांनी खूप बाळाची सर्दी कमी व्हायला खूप मदत होते. घरगुती बाळाला सर्दी झाल्यानंतर घरगुती उपचार कसे करायचे, बाळाची कशी काळजी घ्यायची हे संपूर्ण मी माझ्या ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्ही पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि जर कोणी नवीन आई बाबा झालेले असाल तर त्यांना प्लीज हा चॅनल शेअर करा. व्ह्यूज येतात पण कुणी सबस्क्राईब करत नाही. तुमच्या एका सबस्क्रिप्शनमुळं अजून व्हिडिओ बनवू वाटतात. भरपूर इन्फॉर्मेशन आहे. माझी मुलगी आता 2 वर्षाची आहे. बेबी केअर असेल, बेबी रेसिपीज असतील किंवा मग बेबी ॲक्टिव्हिटीज असतील, बाळाला कोणत्या खेळणी द्यायच्या, मी तिची कशी कशी काळजी घेते, हा सगळा एक्सपिरियन्स मी माझ्या ह्या चॅनलवरती शेअर करत असते. त्यामुळं प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.